शॉर्ट सर्किटमुळे घराला लागली आग, आगीत घरगुती साहित्य जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगडोंबीत घरातील व किराणा दुकानातील साहित्य जळून खाक झाल्याची धक्कादायक घटना चौदा नोव्हेंबर रोजी रात्री सुगाव बुद्रुक येथे घडली आहे. मुखेड तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथील रहिवासी असलेले संजय राजेंद्र फंताडे हे मोलमजुरीचे काम करीत असतात. आपल्या संसारात थोडासा हातभार लागावा याकरिता म्हणून फतांडे यांनी आपल्या पत्नीला छोटंसं किराणा दुकान टाकून दिलं होतं. वार शनिवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी फतांडे हे कामानिमित्त बाहेर गेले असता त्यांची पत्नी ही किराणा दुकानात बसली होती. त्यावेळी दुकानामध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागली.
अ, नाव काय आपलं?
माझं नाव संजय राजेंद्र फंताडे.
काय काम करता आपण?
मी साहेब रोजगार सेवक आहे.
अ, यानंतर मला सांगा, आपल्या दुकानात आग कशी लागली?
साहेब, मी जॉब कार्डची के वाय सी करायला गेलो होतो. आमच्या ग्रामपंचायतमध्ये मौलाली माळी एक आहे, त्या ठिकाणी मी गेलो होतो. अगोदर चार दिवस गावातली के वाय सी केलो. काल गेलो होतो, मला यायला आठ वाजले. आठ वाजेपर्यंत तिथं शॉर्ट सर्किट काहीतरी झालं, त्याच्यामुळं आग लागली. मी येईपर्यंत दुकानामध्ये माल होता. मला एक परवाच्या दिवशी बावीस हजार रुपये भेटले होते. परत माझ्या दुकानातला माल तर जळालाच. परत माझ्या गल्ल्यात पंधरा हजार रुपये होते, ते पण गेले. कपडे लेकराचे, पुरा राशन, तांदूळ, ज्वारी, जेवढं काय राशन आहे, किराणा, काहीच काहीच राहिलं नाही. फक्त आता माझ्या अंगावर जेवढे कपडे आहेत तेवढेच आहेत म्हणजे.
या आगीत किराणा दुकानात असलेले जीवनावश्यक गहू, डाळ, तांदूळ, फ्रीज व इतर साहित्य जळून खाक झाले. तसेच या आगीची ठिणगी ही किराणा दुकानालगत असलेल्या राजेंद्र फंताडे यांच्या घरावर पडली व या ठिणगीचे रूपांतर आग डोंबीत झाले. पाहता पाहता आगीचा डोंब वाढला. या आगीत घरातील कपडे व संसारोपयोगी साहित्य सुद्धा पूर्णतः जळून खाक झाल्याने या कुटुंबाचं मोठं नुकसान.
काय नुकसान झालं?
बाजूला किराणा दुकान होता. किराणा दुकानच्या बाजूला माझं घर होतं. वरी खेंडे पडले. खेंडे पडून घर जळालं आणि घर जळून माझं जे राशन होतं ते सगळं जळून गेलं.
हे दोन कुटुंब हे उघड्यावर पडलेले आहेत. त्यामुळे आता जगावं की मरावं असा प्रश्न भेडसावत असल्याची भावना यावेळी या मजूरदाराने नवराष्ट्र माझाशी बोलताना व्यक्त केली आहे. सदरील घटनेची माहिती ही पीडित कुटुंबाने तलाठी व ग्रामसेवकास दिली. मात्र अठरा तास होऊन सुद्धा कुठलेच अधिकारी अद्याप घटनास्थळी पोहोचले नसल्याचा आरोप फतांडे यांनी केलाय. त्यामुळे प्रशासनाने सदरील घटनेचा तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी पीडित कुटुंबाने नवराष्ट्र माझाशी बोलताना व्यक्त केली आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.